नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. एका उद्योजकाला, व्यावसायिकाला वर्षभरामध्ये विविध कायद्याअंतर्गत खूप सारे कंप्लायन्सेस करावे लागतात आणि या कंप्लायन्सेसपैकी जर त्याची Due Date आपल्याला माहीत नसेल तर त्याचे जे काही कॉन्सिक्वन्सेस आहेत, म्हणजे जे काही परिणाम आहेत ते त्या उद्योजकाला किंवा व्यावसायिकाला स्वतः भोगावे लागत असतात. म्हणजे ते दंड पेनल्टीच्या स्वरूपामध्ये असले तरी आपल्याला ते बेअर करावं लागतं. यावर एक सोल्युशन म्हणून आमच्याकडून एक छोटासा प्रयत्न आहे. Afacere Solution Private लिमिटेडने आपल्या सगळ्यांसाठी एक Due Date Calendar तयार केलेले आहे. आता एक एप्रिलपासून नवीन वर्ष सुरू होत आहे किंवा लागलं असेल आता, तर या दोन हजार चोवीसच्या वर्षभरामध्ये एका उद्योजकाला आणि व्यावसायिकाला कुठल्या कुठल्या Due Dates आहेत या संदर्भातलं एक आम्ही दिनदर्शिका किंवा कॅलेंडर हे प्रकाशित करीत आहोत. आणि यामध्ये आपल्याला ज्या पद्धतीने आपण एक सर्वसामान्य आपलं कॅलेंडर असतं त्यामध्ये आपल्याला सण वार कुठले आहेत, त्याच पद्धतीने कुठले फेस्टिवल आहेत, कधी सुट्टी आहे, गव्हर्नमेंट हॉलिडेज कशी आहेत, या सगळ्या गोष्टींची त्यामध्ये माहिती दिलेली असते. त्याच पद्धतीने या कॅलेंडरमध्ये जे उद्योजकांसाठी किंवा व्यावसायिकांसाठी बनवलेले आहे या कॅलेंडरमध्ये विविध कायद्यांतर्गत आपल्याला कुठले कुठले Compliances करायचे आहेत, त्याच्या Due Date काय आहेत याबाबत सर्व विस्तृत स्वरूपामध्ये माहिती आणि ते सुद्धा अगदी मराठीमध्ये आपल्या सर्वसामान्य उद्योजकांना, व्यावसायिकांना सुद्धा लक्षात येईल या स्वरूपामध्ये ती माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. हे कॅलेंडर आमच्याकडून मोफत प्रकाशित करण्यात येत आहे. यासाठी कुठलेही चार्जेस तुम्हाला पे करायची गरज नाही आहे. स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काही लिंक आहे तिथून तुम्ही हे कॅलेंडर डाउनलोड करू शकतात आणि आपल्या संग्रहित ठेवू शकतात. म्हणजे त्या त्या महिन्यामध्ये कुठले कुठले Compliances आहेत ते आपल्या लक्षात येईल, त्याची Due Date आपल्याकडून चुकणार नाही आणि दंड आणि पेनल्टीज आपल्याला लागणार नाही. या कॅलेंडरमध्ये G S T, income tax, P F, E S I C, R O C म्हणजे कंपनी कायद्याअंतर्गत जे काही कंप्लायन्स करायचे आहेत ते सर्व, advance tax, T D S, T C S, food लायसन्सचे returns या सर्व कंप्लायन्सेसबाबत त्याच्या Due Dates केव्हा आहेत या स्वरूपाची संपूर्ण विस्तृत स्वरूपामध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला ते डाउनलोड करायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्यू आर कोडने सुद्धा तुम्ही ते डाउनलोड करू शकता आणि आपल्या संग्रही तुम्ही ते ठेवू शकतात. त्याच पद्धतीने खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे तिथून सुद्धा तुम्ही ते डाउनलोड करू शकतात. आपल्याला हे कॅलेंडर कसं वाटलं, त्यामध्ये काही बदल हवे असतील, काही सूचना असतील त्यासुद्धा आम्हाला द्या. नवीन वर्षीसुद्धा आम्ही हे जे काही कॅलेंडर बनवू त्यामध्ये या सगळ्या गोष्टींची दक्षता घेऊन अजून काही सुधारित करता येईल त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व उद्योजकांपर्यंत, व्यावसायिकांपर्यंत या कॅलेंडरची माहिती पोहोचेल आणि त्यांना ते सुद्धा आपल्या संग्रही ठेवता येईल. तुम्ही डाउनलोड केल्यानंतर नक्कीच ते खूप लोकांपर्यंत फॉरवर्ड करा, जेणेकरून त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भातले व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.